मित्रांनो, Pramod Tondwalkar ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा हा संपन्न झाला. त्या निमित्ताने इथे शिवधाम सेवा मंडळ मालाड पूर्व दिंडोशीमध्ये इथे श्री श्री गणेश मंदिरमध्ये इथे हा असा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तर आता मी तुम्हाला इथे दीपोत्सव आणि पूजा वगैरे जी काय केलेली आहे त्याचं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया. तुम्ही इथे बघू शकता, ह्या गणेश मंदिराच्या प्रवेशद्वारापासूनच इथे अशा ह्या पणत्या लावायला सुरुवात केलेली आहे. या इथे पण ह्या अशा पणत्या आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत दीप कसा काय दीप दीपक दीपोत्सव केलेला आहे तो.
Shri Ram Jai Ram Jai Jai Ram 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 Ram Jai Ram Jai Jai Ram, Shri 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 Ram Jai Ram Jai
अयोध्या रामलला की जय. हरि ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादं
पूर्व एवेदकं सर्वं
एतावान महिमा जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूताय नमो नमः. नमो नमः. ज्वालामालिन्ये नमः. सकलगन्धक्षरपुष्पाणि समर्पयामि. ॐ सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. शङ्खनादः.
Ganpati Bappa Mangalmurti सुखकर्ता सुखहर्ता विघ्नहर्ते सर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर वरदे सुराजे कंठे जय मानिता फलते जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नाकर गौरी कुमारा चंदनाचे उंडे कुंकुम केसरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना धवला वक्रतुंड त्रिनयना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लोलौकी विक्राळा ब्रह्मांडी माळा तुझे कंठ त्रिनेत्र ज्वाळा लावण्य सुंदर मुकुट वाळा ते प्रेमी वाळे गोडा जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती वाळू आरती वाळू कर्पूर गौरा जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती तुझे बाळा शंकर गोरे जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती वाळू आरती वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव जय जयंत सागर मंत्र जय जय रामाचंद्र नीलकंठ राम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती वाळू आरती वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. लावण्य सुंदर सुंदर मनमारे पंचानन मनमोहन निर्मल संसारे गणपती जय वीर वाचे उच्चारे रघुकुल राम जय अवतारी जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती वाळू आरती वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
उभा वामांगी रखमाई जिगरीचे चौबा पुंडलिकाचे भेटी परब्रह्माले करणी आहे महिमा पुंडरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरे पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करते उकटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देवर सुरवर रत्न भेटी गरुड पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद हर्षे गोपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा राणी रखुमाबाई राणी आसरा ओवाळी तो राजा विठोबाचा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आनंद पर्वत्या येशी चंद्रभागेमध्ये सोनिया देशी पूजा पंथाचा वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढीच्या संती भक्त जन येती ओ साधू जन येती चंद्रभागेमध्ये स्नान घेती दर्शन हे आनंद होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तिलक चार उदार अंग विभूषण आजान भुज कर चाप धर संग्राम विघ्न कर दूषण इति वदत तुलसीदास शंकर शेष मुनि मन रंजन मम हृदय कंज निवास गुरु कामादि कल दल गंजन मन जाय राजा मिलहि तो वर सहज सुंदर राम करुणा निदान सुजानत लसने अजानत रावरो श्री रामचंद्र कृपाल भज मन हरण भव भय दारुणं नवकञ्जलोचन कंज पद संजारुणं आरती की जय हनुमान लला के दोष दलन रघुनाथ कला जाके बल से गिरवर तापे लोक शोक जग निकट सतापे अंजन पुत्र महाबल भाई संतन के प्रभु सदा सहाय जय वीरा रघुनाथ पठाए लंका जाय सिया सुध लाए लंका कोटि समुद्र सिखाए जात पवन सुत वारण लाए लंका डारे सुर संहारे सिया राम जी के काज सवारे लक्ष्मण मूर्छित बड़े सतारे आए सजीवन प्राण उबारे भय कृपाल तोर गुण तारे हरि रावण के भुजा उतारे बाएं भुजा असुर दल मारे दाएं भुजा संत जन तारे सुर नर मुनि आरती उतारे जय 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 हनुमान उचारे कंचन थाल कपूर लव छाई आरती करत अंजना माई जो हनुमान की आरती गावे बसि वैकुंठ परम पद पावे लंक विमंड की रघुराई तुलसीदास प्रभु तीरथ गाई आरती की जय हनुमान लला की दुष्ट दलन रघुनाथ लला की। भले नामा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। केवलं राम।
कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण। रामचंद्र भगवान की, गणपति गजानन भगवान की, उमापति महादेव की, पार्वती पते हर हर महादेव। जले जले गर्भे पूर्वे देवादिवन्दनं मा देवादिवन्दनं मा यानि कानि च पापानि जन्मान्तरगतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। देवादिवन्दनं मा हरि ओम मा पदपदवाञ्जलि ओम यज्ञेन रमयन्त देवानानि धर्माणि कृतवन्तः धर्मो देहनाकं महिमानः सदं ददत पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। हरि ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। हरि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। हरि ओम महालक्ष्म्यै विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। हरि ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात्। सेवन्तिकामकुलचन्द्रपाजमध्ये पुण्यागनाथगर्गे जलशालपुष्पे बिल्वप्रभालतुलसे जलमञ्जले त्वां पूजयामि। जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि महाकालो भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्त्वा गृहाण परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। चरणारविन्दे गन्धक्षरपुष्पाणि समर्पयामि। शरणागतदीनाथो परित्राणापरायणे सर्वस्यार्जुने देवी नारायणी नमोऽस्तुते।
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा उपेक्षू नको.
वनंदा वनंदा रघुनायका
जय जय रघुवीर. ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. विघ्ने विघ्नोत ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु.
पाय धुनी
मोरया मोरया काय जाणे, तुझी
सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी.
मोरेश्वरा. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बोला jay shri ram, jay shri ram, jay shri ram.
बोलिए गणपति गजानन भगवान की, अम्बे मात की, वीर बजरंग
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा शिवधाम सेवा मंडळमधला दीप उत्सव आणि महाआरतीचा व्लॉग? हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.